हाय, हॅलो, नमस्कार. मी गायत्री पाटील तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आजचं माझं जे काही रुटीन आहे ते मी ब्लॉगच्या माध्यमातून तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचवणार आहे आणि काही नवीन गोष्टीसुद्धा. तर आपल्या सर्वांचीच एक नवीन सकाळ जी होत असते ती म्हणजे चहानेच. आमचीसुद्धा छानशी अशी सकाळ झालेली आहे ती म्हणजे चहाने. तर मी सुद्धा आमच्या दोघांचा चहा बनवून घेतलेला आहे आणि सकाळचा चहा असतो जो की मला सोबत घेता येतो. संध्याकाळी तर एकटीलाच घ्यावा लागतो, त्याच्यामुळे सकाळचा चहा आम्ही बनवून घेतलेला आहे आणि आम्ही दोघांनी सोबतच चहा घेतला. त्याच्यानंतरचं माझं पहिलं रुटीन असतं ते म्हणजे देवपूजा. तर देवपूजा करताना मी सर्वात आधी देवपूजा करून घेते आणि सुंदर अशी देवांना आंघोळ घालून हळदी कुंकू लावून देवांना फुलं वगैरे वाहून देवपूजा करून घेत असते. मन स्वामी रंगी रंगले. आयुष्यात स्वामी आले, त्यांच्याशी नाते जुळले, सेवेची संधी लाभली, मनातली भीती कमी झाली, जीवनाचे सार्थक झाले, कितीतरी चांगले अनुभव आले, अध्यात्म काय असते थोडे थोडे समजू लागले, मन स्वामी नामात रंगू लागले, जीवनाचा प्रवास आनंदात चालला आहे, पुढे काय होईल याची चिंता उरली नाही. जन्म मृत्यू त्यांचा खेळ, त्यांचा मी लाडका बाळ आहे हे लक्षात आले. अशक्य ते शक्य करणारे स्वामी सदैव पाठीशी उभे आहेत, त्यांची खात्री पटली. आता जीवनाचे एकच लक्ष, सदैव स्वामी स्मरणात राहणे. समर्थांच्या इच्छा मिळवून राहणे, समर्थांना रोषणावन होईल असे वागावे. श्री स्वामी समर्थ. तर कसा वाटला तुम्हाला हा संदेश नक्कीच सांगा. तर अशा प्रकारे इथे माझी देवपूजा ही झालेली आहे आणि मी सर्व देवांना फूल वगैरे वाहून दिलेले आहे. तर देवपूजा झाल्याच्या नंतर अगदीच घरामध्ये प्रसन्न असं वातावरण होत असते, म्हणून सर्वांनी सकाळी उठल्याबरोबर देवपूजा ही केलीच पाहिजे. तर या ठिकाणी माझी देवपूजा झाली आणि त्याच्यानंतर मी लगेचच नाश्ता बनवायला घेतला. नाश्ता आणि स्वयंपाक म्हणजेच मला आहोंचा डबा द्यायचा असतो, त्याच्यासाठी मी दोघंही लवकरच बनवून घेते. त्यानंतर बाकीचे कामे आपल्याला आवरता येतात दिवसभरात. तर मी नाश्ता बनवायला घेतला. नाश्त्यामध्ये आज मला बनवायचे होते ढोकळे.
तर मी रेडीमेडच पीठ आणलेलं होतं आणि त्या रेडीमेड पिठाचे एवढं 20 मिनिटामध्ये एवढे छान असे ढोकळे बनून जातात का बस. तर एक पॅकेट असतं छोटं, त्याला मी मिक्स करून घेतलं होतं. फक्त पाणी टाकूनच मिक्स करून घ्यायचं असतं आणि 15 ते 20 मिनटं त्याला झाकून ठेवायचं आणि नंतर 15 मिनिटांसाठी त्याला वाफवायचं. इतके छान आणि स्पॉन्जी ढोकळे बनले होते का अगदीच मस्त आणि खायलासुद्धा छान लागतात, काहीच करण्याची गरज पडत नाही. त्याच्यानंतर कांदा वगैरे कापून, कांदा लसूण कापून भाजीलासुद्धा मी फोडणी देऊन दिली होती. एकाकडे ढोकळे होते तोपर्यंत एका साईडला मी मटकीची उसळ जी काही मी रात्रीच भिजत टाकली होती पाण्यामध्ये ती घेऊन घेतली आणि त्याच्यानंतर लगेचच भाजी बनवून घेतली, कारण डब्याची घाई होते सकाळी सकाळी सर्वांचीच घाई असते, आपल्या सर्वांना डब्याची घाई असते, त्याच्यामुळे सकाळी थोडं लवकर लवकरच कामं आवरावे लागतात. प्रत्येक व्यक्तीला परमेश्वर आपल्या जीवनात काही ना काही उद्देशानेच आणतो. कोणी आपल्याला केवळ आजमावून जाते, कोणी आपल्याला ज्ञान देऊन जाते, कोणी वापर करून जाते, तर कोणी जगण्याचा खरा अर्थ शिकवून जाते. फुले रोज फुलतात, ज्योती अखंड उजळतात, आयुष्यात चांगली माणसं नकळत मिळतात. तोडणं आणि टाळणं हा क्षणाचा खेळ असतो, मात्र जोडणं आणि जोडून ठेवणं हा संपूर्ण आयुष्याचा मेळ असतो. दुसरा काय करतो हे पाहून आपण काय करायचं ते ठरवू नका. स्वतःला काय करायचं आहे ते ठरवा आणि तेच करा. परिस्थिती चांगली आहे की वाईट हे आपल्या मानण्यावर आहे. जे काही आहे ते सुद्धा नसेल तर ते काय झाले असते हा प्रश्न एकदा स्वतःला विचारून पहा. जे आपल्याला देवाने दिलेले आहे ते आपल्यासाठीच योग्य आहे या भावनेने आपण जगायला पाहिजे. आपल्यापेक्षाही काही लोक ज्यांच्याकडे काहीच नाही आहे ते सुद्धा जीवनच जगत आहे ते आपल्याला बघून. आपल्याकडे आहे ती वस्तू समोरच्याकडे असेलच असे नाही, तर समोरच्याकडे आहे ती वस्तू आपल्याला देखील मिळालीच पाहिजे असे नाही. जेव्हा आपल्या नशिबामध्ये लिहिलेलं आहे तेव्हा आपल्याला नक्कीच मिळणार आहे. श्री स्वामी समर्थ. प्रत्येक दिवस हा सारखा नसतो. सुख दुःख हे कालचक्रात नेहमी चालूच असतं, म्हणून कोणत्या ना कोणत्या दिवशी खचून जाऊ नका. एक मात्र लक्षात ठेवा, दिवस जरी सारखे नसले तरी प्रत्येक दिवशी स्वामी महाराज आपल्या सोबत आहेत. श्री गुरुदेव दत्त. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. तर असा एक संदेश होता तुमच्या सर्वांसाठी आणि माझ्यासाठी सुद्धा. प्रत्येक दिवसात आपल्याला नवीन नवीन गोष्टी या नवीन शिकायला मिळतात, नवीन संदेशमधून नवीन काही शिकायला मिळते. तर अशा प्रकारे ते भाजी आणि पोळ्या माझ्या झाल्या होत्या. आहोंचा डबासुद्धा मी भरून दिला होता आणि नाश्त्यासाठी ढोकळे बनवले होते. ते बघा, ढोकळे इतके सुंदर आणि स्पॉन्जी झाले होते, खायला पण टेस्ट छानच होती आणि 15 ते 20 मिनिटामध्ये होता. त्याच्यामुळे मी रेडीमेडच आणून लगेचच बनवून घेते, म्हणजे आधीच आपल्याला काही पूर्वतयारी करायची गरज भासत नाही. तर अशा प्रकारे ते नाश्ता आणि स्वयंपाक माझा पूर्ण झाला होता.
आणि नाश्ता करून झाल्याच्यानंतर मी कपडे धुवायला घेतले आणि कपडे धुवून घेतले होते आणि बाहेरच सुकायला टाकले. दिवाळी आली आणि गेली पण, पण घरातल्या लक्ष्मीला उसत काही मिळत नाही. दिवाळीच्या 15 दिवस आधी सुरुवात केली कामांना आणि परत कमरेला पदर खेचून कामाला लागली. सोन्या चांदीच्या लक्ष्मी तिजोरीत निवांत विसावल्या, मातीच्या लक्ष्मी छान शोकेशमध्ये सजल्या. चालती बोलती लक्ष्मी मात्र अहो दिनरात्र आयुष्यभर झिजते. घरादारातलं असं कोणी काही म्हणत नाही, अगं तू पण थकली असशील ना, थोडा वेळ आराम कर. माझ्यासाठी आणि तुमच्यासाठी, माझ्या सर्व मैत्रिणींसाठी आणि महिला भगिनींसाठी हा एक संदेश होता. आपल्या सर्वांचीच दिवाळी आणि बाकी सण हे आपल्याला सर्वांना सारखेच असतात, कारण घरातल्या कामांपासून आपल्याला कधीच आराम नसतो. जॉब करणारी असो, बाहेर फिरणारी असो किंवा घरातली असो किंवा गृहिणी असो, ती कोणतीही एक स्त्री असो, स्त्रीच असते, तिला सर्वच कामं ही करावीच लागतात. तर अशा प्रकारे माझे कपडे धुवून झाले होते आणि नंतर मी स्वयंपाकाची भांडी आणि नाश्त्याची भांडी सर्व आवरून घेतली. नंतर किचन ओटा वगैरे सुद्धा साफ करून घेतला. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर आजचा माझा दिवस हा खूपच बिझी रूटीन होतं, ते मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. ब्लॉग शेवटपर्यंत बघा. ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. नवीन व्हिडिओ आले तर नक्कीच नोटिफिकेशनच्याद्वारे तुम्हाला सुद्धा बघायला मिळतील. आणि मलासुद्धा घरामध्ये नेहमीच साफसफाई आवडत असते, त्यामुळे माझंही काम असं स्वच्छच असतं. मला नीटनेटकंच काम आवडतं, म्हणून आता गॅस ओटासुद्धा माझा पुसून झालेला आहे. नंतर घर पुसून झाले आणि असं होतं माझा आजचा दिवस. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.